दरवाजा बंद करा आणि शांत बसा, गोष्ट सुरू होते आहे. महाराष्ट्रातील कोकण भागातील धानोली हे छोटं गाव आपल्या दंतकथांसाठी प्रसिद्ध होतं. या गावात एक जुना टेकाड होता, ज्यावर एक प्राचीन विहीर होती. गावकरी संध्याकाळी नंतरही तिकडे जात नसत, कारण असे सांगितले जात होते की त्या विहिरीत एक मुंजा वास करतो. म्हणजेच असा मुलगा जो अकाली मेलाय आणि त्याची मुंज विधी पूर्ण झालेली नाही. त्याचा आत्मा अधांतरी आहे आणि तो गावकऱ्यांवर सूड उगवतो. मुंबईहून आलेले बहीण भाऊ सौरभ आणि आकांक्षा या गावातील या दंतकथेंवर डॉक्युमेंटरी बनवायला येतात. गावात पोहोचल्यावर त्यांना गावकरी विचित्र नजरेने पाहतात. भास्कर काका नावाचा एक वृद्ध त्यांना सावध करतो. मुंजाचा विहिरीचा पाय आसपास जाऊ नका. रात्र झाली की बांबूंवरून पाय आपटत फिरतो. माझी मुंज करा असं कुजबुजत राहतो. कोणी जवळ गेलं तर जीव घेऊन सोडतो. सौरभ हे फक्त अफवा वाटत होतं, पण आकांक्षा थोडी घाबरली होती. दोघेही बहीण भाऊ टेकड्याजवळ जातात. संध्याकाळच झाल्यावर आकाश लालसर होतं. विहिरीजवळ उभे राहून आकांक्षा काही फोटो घेत असते. अचानक तिच्या कॅमेऱ्यात काहीतरी पांढरी सावली दिसायला लागते. त्याच रात्री गावातील वातावरण भयानक होतं. वारा जोरजोरात सुटला आणि गावच्या मध्यभागी कोणीतरी बांबू आपटण्याचा आवाज ऐकतो. भास्कर काका घराबाहेर येऊन म्हणतात, तो आला, तो आला, मुंजा जागा झालाय. सौरभ आणि आकांक्षा जेव्हा परत हॉटेलमध्ये येतात, तेव्हा हॉटेलच्या खिडकीबाहेर कोणीतरी हळू आवाजात म्हणतो, माझी मुंजा करा, नाहीतर तुम्ही मराल. दोघेही घाबरून खिडकीबाहेर वाकून बघतात, पण खिडकीवर लहान मुलासारख्या पावलांचे ठसे दिसत राहतात. गावची कहाणी उलगडते. दुसऱ्या दिवशी सौरभ गावातील जुने रेकॉर्ड्स पाहतो. 50 वर्षापूर्वी किशन नावाचा 12 वर्षाचा मुलगा टेकड्याजवळ खेळताना विहिरीत पडून मरण पावला. त्याची मुंज त्या दिवशी होणार होती.
पण विधी अर्धवट राहिली. गावातील लोक मानतात की किशनचा आत्मा म्हणजेच हा मुंजा आहे, जो दरवर्षी एखाद्या मुलाला पळवून नेतो. आकांक्षाला अचानक विचित्र स्वप्न पडू लागतात. तिला रात्री कोणीतरी पांढऱ्या कपड्यातला लहान मुलगा दिसतो, जो म्हणतो, तू माझं अर्धं काम पूर्ण करशील का? मला माझी मुंज हवी आहे. हळूहळू आकांक्षा किशनच्या आवाजात बोलू लागते. सौरभ मात्र घाबरतो, पण सत्य शोधण्याचा निर्धार करतो. तपास करताना त्यांना कळतं की किशनचा मृत्यू अपघात नव्हता. गावातील तत्कालीन सरपंचाने जमीन मिळवण्यासाठी त्याला मारलं होतं. सरपंचांचा वंश अजूनही गावात नाही आणि त्यांच्यावर मुंजाचा जास्त राग आहे. एका रात्री गावातील एक मुलगा गायब होतो. फक्त त्याचा रक्ताळलेला पांढरा कपडा विहिरीजवळ सापडतो. गावकरी घाबरून घरात लपतात. सौरभ आणि आकांक्षा जंगलातून विहिरीकडे जातात. अचानक वारा थांबतो. सगळीकडे विचित्र शांतता पसरते. मग एक बांबूंवर उडी मारून एक पांढऱ्या कपड्यातला चेहराजवार भूत दिसतं. ते अचानक सौरभकडे धावतं, पण तो कसाबसा पळून जातो. भास्कर काका सांगतात, जर आपण किशनची मुंजविधी पूर्ण केली नाही तर तो प्रत्येक वर्षी एखाद्याला घेऊन जाईल. पण विधी करताना विहिरीजवळ मध्यरात्री जावं लागायचं आणि तो आपल्याला मारण्याची तयारीसाठी असतो. आकांक्षा अजूनही ग्रस्त होत जाते. ती स्वतःला किशन म्हणू लागते. तिचा आवाज बदलला असतो, डोळे लाल होतात. सौरभ ठरवतो की कोणत्याही परिस्थितीत तो हा विधी पूर्ण करणार. मध्यरात्रीची वेळ, 12 वाजतात. काळोखाच्या रात्री सौरभ, आकांक्षा आणि भास्कर काका विहिरीजवळ पोहोचतात. आजूबाजूला बांबूंना लटकणारे कपडे, फुसफुसणारा आवाज. भास्कर काका मंत्र म्हणायला सुरुवात करतात. सौरभ धागा विहिरीत बांधतो, पण अचानक वारा जोरात सुटतो आणि मुंजा प्रकट होतो. तो पांढऱ्या कपड्यातला, जळका चेहरा असलेला, डोळ्यात लाल ज्योत घेऊन येतो. मुंज नको, रक्त हवं आहे. तो आकांक्षावर हल्ला करतो. आकांक्षा जमिनीवर पडते. तिच्या डोळ्यातून रक्त येऊ लागतं. सौरभ कसाबसा तिचं संरक्षण करतो. विधी पूर्ण करण्यासाठी त्याला स्वतःच्या हातावर रक्त फेरा काढावा लागतो. अचानक एक गडगडाट होतो आणि विहिरीतून काळा धूर निघतो. मुंजा किंचाळतो. विधी पूर्ण झाल्यावर मुंजाचं हळूहळू शांत होतो. त्याच्या चेहऱ्यावर पुन्हा निरागस मुलासारखं होतं.
मग तो म्हणतो, "धन्यवाद, आता मी मुक्त आहे." असं म्हणून तो धुरासारखा आकाशात विरतो. सगळं संपलं असं वाटतं. सौरभ आणि आकांक्षा गाव सोडायला निघतात, पण शेवटचंच ते हॉटेलमध्ये जातात. हॉटेलच्या आरशात आकांक्षा स्वतःकडे बघते आणि तिच्या चेहऱ्यावर मुंज्याचं भयानक तेज हास्य उमटतं. कथा संपते, पण खरा भयंकर रहस्य अजूनही सुरू असतं. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयंकर गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा आणि पुढच्या रात्रीच्या भयानक प्रवासात भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.